नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत कालपासून दुसऱ्या टप्प्याचे जे पैसे 2 हप्ते 3000चे हप्ते होते ते वितरण होणे चालू झाले. खूप साऱ्या महिलांच्या काल अकाउंटवर 3000 रुपये जमा झालेले आहेत, तर काही महिलांना अजूनही पैसे जमा होणे चालू आहेत. काल, आज आणि उद्या हे 3 दिवस तुमच्या अकाउंटवर पैसे येतील. ज्यांचे फॉर्म जुलैमध्ये भरले होते, ज्यांचे फॉर्म ऑगस्टमध्ये भरले होते, काही फरक पडत नाही. तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला, तुमचं बँक अकाउंट स्टेटस ॲक्टिव्ह आहे, बँक अकाउंट आधारशी लिंक आहे, DBTद्वारे पेमेंट येते ते एनेबल आहे. ह्या 2-3 गोष्टी लक्षात ठेवा. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, बँक स्टेटस जे बँक सीडिंग असेल ते ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे 100% भेटणार आहेत. तर दुसऱ्या टप्प्यातील पैसे काल, आज, उद्या तर हे 3 दिवसात भेटतील. त्याचप्रमाणे तिसऱ्या टप्प्यातील पैसे ज्यांना 3000 रुपये आले होते, तिसऱ्या टप्प्यात येणारे 1500 रुपये ते कधी येणार आहेत ते पण ह्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहेत. तर एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारे महिला आपल्या भगिनी चॅनलवर व्हिजिट करतात, व्हिडिओ पाहतात, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रोज आपण नवीन नवीन या विषयावर व्हिडिओ बनवत असतो. आपले लाईव्ह पण होत असतात. सकाळीच आपण लाईव्ह खूप साऱ्या महिलांच्या प्रश्नांची उत्तरे दिले आहेत, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर व्हिडिओद्वारे मिळून जाईल. आपल्या मित्रपरिवारमध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर ज्यांना आपले फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांना पैसे भेटत नसतील तर वाट पहा, तुमचे पैसे 100% भेटणार आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले आधार सीडिंग स्टेटस चेक करा, त्यानंतरच पैसे भेटतील. त्यानंतर राहिला दुसरा प्रश्न की आमचा फॉर्म जुलैमध्ये भरला होता, आमचा फॉर्म ऑगस्टमध्ये भरला होता, अप्रूव्ह झाला आहे, बँक स्टेटस चेक केला आहे, पैसे भेटले नाहीत. खूप सारे प्रश्न आहेत महिलांच्या मनामध्ये. तर ह्या सगळ्या प्रश्नांचे मी एका वाक्यात उत्तर देतो की तुमचं जर बँक स्टेटस ॲक्टिव्ह असेल, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल, तुम्हाला 100% 2 दिवसात पैसे जमा होतील. आज जमा होतील, उद्या जमा होतील. काही काहींचे बँकेच्या प्रोसेसनुसार पैसे जमा होतात. काही बँकमध्ये जर DBT मार्फत आज तुम्हाला पैसे टाकले तर 1-2 तासात जमा होतात. काही लोकांचे 24 तासांनी DBT मार्फत टाकलेले पैसे अपडेट होतात. तुमचे पैसे तुम्हाला भेटणार आहेत 100%. तुमचा फॉर्म अप्रूव्हल असेल, आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला 100% फॉर्म पैसे जे आहे तुमच्या अकाउंटवर जमा होतीलच. जरी काही कारणाने ह्या दुसऱ्या फेरीमध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचे पैसे अकाउंटवर जमा झाले नाहीत तर काही बहिणींचे असं पण क्वेश्चन असतात, प्रश्न असतात की माझे पैसे दुसऱ्या टप्प्यामध्ये पण जमा झाले नाहीत, तर काही भिण्याचे कारण नाही. तिसऱ्या टप्प्यामध्ये, तिसरा टप्पा कधी चालू आहे, ज्यांना 3000 रुपये पहिल्यांदा भेटलेले आहेत अशा महिलांना तिसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये 10 तारखेपासून 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा होणे चालू होणार. त्याचबरोबर पहिल्या 2 टप्प्यामध्ये ज्यांना पैसे भेटले नाहीत त्यांना त्यांच्या अकाउंटवर 4500 रुपये भेटून जातील. तर घाबरण्याचं अजिबात कारण नाही. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. तुमच्या अकाउंटवर पैसे येत असतील, जमा झाले की आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट केला जमेल तर तो आपले नाव, कमेंट, आपला स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ सर्वांना शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.